Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पुरी खायला सर्वांनाच खूप आवडते. एक वेळ या पद्धतीने बनवून बघा, ही रेसिपी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही नक्की बनवून बघाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक कप रवा घेतला आहे आणि त्यामध्ये मी एक कप गरम पाणी घातलं आहे. पाणी खूप गरम आहे, त्यामुळे चमच्याने मी मिक्स करत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटसाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिट झाले आहे, रवा आपला छान फुलला आहे. यामध्ये मी दोन मीडियम साईजचे आलू बॉईल करून मॅश करून घातले आहे, जवळपास एक कप असेल. आणि एक कप गव्हाचं पीठ घातलं आहे. एक टेबलस्पून मी बारीक केलेली लाल मिरची घातली आहे. अर्धा टेबलस्पून कसुरी मेथी घातली आहे. अर्धा टेबलस्पून मी हळद घातली आहे. अर्धा टेबलस्पून मी जिरा पावडर घातली आहे. अर्धा टेबलस्पून मी चवीपुरते मीठ घातले आहे. अर्धा टेबलस्पून मी ओवा घातला आहे आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. मोहनसाठी मी दोन चम्मच तेल घातलं आहे आणि सर्व मिश्रण मिक्स करून गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी सर्व मिश्रण मिक्स करत आहे. पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळ्याला तेल लावून घेत आहे मी. तेल लावून घ्यायचं आहे असा.
आणि छोटासा गोळा घेऊन अशा पद्धतीने छोटासा गोळा घेऊन पोळपाटला तेल लावून घेतलं आहे मी. आलू घातलेला असल्यामुळे हलक्या हाताने पुरी लाटावं लागते. हलक्या हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. खूप मस्त खायला रुचकर, टेस्टी, खुसखुशीत होतात पुऱ्या आणि तुम्ही एकदा बनवाल तर वारंवार बनवाल, इतक्या टेस्टी असतात. अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं गरमच पाहिजे. त्यामध्ये आपण पुरी तळून घेऊ. आता गॅस फुलच ठेवायचा आणि पलटून घ्यायची. मस्त टम्म फुगले आपले पुरी. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. खूप छान अशा टम्म फुगून राहिल्या आहेत. खायला खूपच टेस्टी असतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशा ह्या पुऱ्या आहेत. सर्व पुऱ्या आपल्या तळून झाल्या आहेत. बघा किती सुंदर दिसून राहिल्या आहेत. जितक्या सुंदर दिसून राहिला खायला पण तितक्याच टेस्टी आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.